ए शंभू, मला व्हिडिओ काढून लय कटाळा आलाय, मला लय भूक लागली.
ठीक आहे बंपत, चल मी तुला एका जागेवर जेवायला नेतो. तर हे बघ बंपत, हे आहे हॉटेल गावरान तडका. इथं तुला गावाकडची जेवणाची अस्सल चव भेटल. तर चल.
आपल्या हॉटेलची स्पेशल पनीर चिल्ली, आपल्या हॉटेलची स्पेशल मटन थाळी, स्पेशल मटन मटका बिर्याणी. ते तू खाल्ल्यानंतर ना ग्राहकांना सांग तुला कसं वाटलं ते.
नक्कीच.
अरे शंभू, हे मला तू कुठं आणलंय? इथलं जेवण लय छान आहे, इथली एकदम चव गावाकडची आहे. मला इथलं जेवण लय आवडलंय.
म्हणलं होतं का नाही तुला बंपत, अस्सल गावाकडची चव. तर आता खा आणि जेवल्यानंतर मला नक्की सांग जेवण कसं वाटलं. तर मित्रांनो, आता तुम्हाला माहितीच की मी चिकन मटन खायला कुठे यायचंय.
हॉटेल
गावरान तडका.
तडका.